महागाव तालुक्यात मोरथ येथे रेती माफियांकडून पोलीस अधिकाऱ्यावर प्राणघातक हल्ला. महागाव तालुक्यातील वाडी वाकोडी मोरथ येथे रेतीची बेकायदेशीर वाहतूक रोखण्यासाठी गेलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर पाच ते सात जणांच्या टोळक्याने प्राणघातक हल्ला केल्याची गंभीर घटना घडली. या हल्ल्यात महागाव पोलीस स्टेशनचे ए पी I Ambhore यांच्या हाताला दुखापत झाली असून आरोपी ट्रॅक्टरसह घटनास्थळावरून पसार झाले. ट्रॅक्टर अडवण्याचा प्रयत्न करताच आरोपींनी सिमेंटचे मोठे झाकण फेकून तसेच मारहाण केली. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याने अधिकाऱ्यांनी हवेत दोन गोळ्या झाडल्या. जखमी अधिकाऱ्यावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक रवाना करण्यात आले आहे. अवैध रेती माफियांवर आता प्रशासनाची माफी नाही असे बोलताना दिसून आले. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी एस के शब्बीर, महागाव यांची रिपोर्ट.